जय शिवराय मित्रांनो, तर आज आम्ही जात आहोत रेणुका देवीच्या दर्शनासाठी राणी सावरगावला. इथे बरीच छोटी छोटी मंदिरे आहेत, मध्ये देवींचेही आहे, दत्तात्रय मंदिर आहे. आम्ही सर्व देवांचे दर्शन वगैरे घेतले, परडी वगैरे भरली आणि नंतर थोडासा मंदिराच्या आवारामध्ये बसलो. मी खूप खेळत होतो. नंतर निघालो आम्ही वरच्या देवीला, म्हणजेच या देवीच्या आईच्या दर्शनासाठी. चला मग, इथे भरपूर पायऱ्या आहेत. असं म्हणतात माहूरची देवी जी आहे ना तीच इथे आहे. माहूरच्या गडाला जाताना जशा पायऱ्या आहेत तशाच इथेही आहेत. फिलिंगही तशीच येते.
अग अंबे जगदंबे.
हे आहे मोठ्या देवीचे मंदिर. असं म्हणतात खालची जी देवी आहे तिचीही आई आहे. दर्शन वगैरे छान झाली आणि नंतर निघलो आम्ही घरी जायला. तर कसं वाटला ब्लॉग नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया नंतरच्या.